जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजच्या घडामोडी. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या असणाऱ्या कोल्हापूर जिल्हा इचलकरंजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध विहारामध्ये वर्षानिमित्त ग्रंथ वाचन, पंचशील त्रिशरण पठण करण्यात आले. भंते विनय बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली गेली सत्तर दिवस हे ग्रंथ वाचन अखंडपणे चालू आहे. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, बौद्धाचार्य अनिल कांबळे, राजा कांबळे तसेच महिला उपस्थित होत्या.
आमचे गुरुवर्य एस व्ही कांबळे सर दोन हजार एकपासून यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही धम्मसंस्कार ग्रहण केलं आणि त्याचा परिपाक म्हणून गेल्या वर्षीच मी चिवर परिधान केलं आणि त्याचा पहिलाच हा माझा वर्षावास आहे. आणि हा वर्षावासाला सर्व भिक्खू संघातर्फे माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो.
पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव बौद्ध विहार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध विहार या ठिकाणी गेली दहा वर्ष वर्षावासाचं नियोजन आपण सर्व बौद्ध बांधव भगिनी या ठिकाणी करत आहोत आणि आज एकोणसत्तरावा दिवस आहे आणि त्यानिमित्तानं आज वर्षावास सांगताची बैठक आपण या ठिकाणी बोलवली आहे. त्या सांगता समारंभासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध विहार संकल्पक राजाभाऊ कांबळे, त्याचबरोबर आमचे वडीलधारी मंडळी बाबसदादा, त्याचबरोबर आमचे मित्र नवल गौतम सर, त्याचबरोबर महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. तत्पूर्वी मी नाव विसरून गेलो, आदरणीय भंते विनय बोधीजी या वर्षावासाचं नियोजनामध्ये ते मार्गदर्शन करत आहेत. या सगळ्याच्या माध्यमातून आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक धम्माचं चांगल्या प्रकारे काम या ठिकाणी करत आहोत आणि त्याचा प्रसारण प्रसार पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या होत आहे. आणि त्यानिमित्तानं दररोज गेली तीन महिने संध्याकाळी सात ते आठ या वेळेत आपण त्रिशरण पंचशील आणि बुद्धवंदना, धम्म आणि संघवंदना आपण या ठिकाणी घेत असतो. आणि त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं वाचन आपण या कालखंडामध्ये करत आहोत. आणि ह्या ह्या गोष्टी करत असताना एक धम्माला किंवा आपल्या समाजाला दिशा देण्याचं काम हे एकमेव बुद्धविहार आहे. त्याची भव्यता देखील मोठी आहे आणि त्याप्रमाणे कामही त्याप्रमाणे चालू आहे. आणि त्यानिमित्तानं आज मी लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून आपल्या सूचित करू इच्छितो की आपल्या धम्माचं नातं पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये व्हावं ही या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करून.
आज या ठिकाणी वर्षावासच्या सांगता समारंभाची मीटिंग आदरणीय बोधी विनय बोधीजी यांच्या उपस्थितीमध्ये, बौद्धाचार्य अनिल कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये सर्व बौद्ध उपासकांच्या बैठकीमध्ये संपन्न होत आहे. मी एवढाच आढावा घेतो की सर्वसाधारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली या विहाराची स्थापना करण्याचा निर्णय झाला. सत्त्याण्णवला या ठिकाणी खडा पडला. बांधकाम दोन हजार पाचपर्यंत पूर्ण झालं आणि दोन हजार पाच प्रम नंतर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी काम चालू आहे. आज या विहारचं वीस पंचवीस वर्ष झाल्यामुळं सेकंड एक्सपान्शन म्हणजे दुरुस्तीचं काम चालू आहे आणि त्यामुळं थोडंसं विस्कळीतपणा आलेला आहे. परंतु विहाराचं पूर्ण काम होताच, पूर्ण क्षमतेने विहार चालू होताच आम्ही पूर्व ताकदीनं आम्ही उतरून बौद्ध धर्माचं अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करू. जो बाबासाहेबांचा संदेश आहे तो आम्ही भारतभर पोचू एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी द धम्मकार्यास शुभेच्छा द्याव्या ही विनंती करतो.